नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुम्ही बघत असाल की उद्या जे अधिवेशन होणार आहे त्याच्याबद्दल सर्वत्र चर्चा चालू आहे. नेमकं मराठ्यांना आरक्षण कोणत्या पद्धतीनं भेटणार आणि मनोज जरांगे पाटलांचं नेमकं म्हणणं काय आहे आणि आज त्यांनी सगळ्यांनाच इशारा दिलाय. नेमका इशारा कशा प्रकारचा दिलाय आणि ते कोणाला दिलाय, मराठा समाजाचे जे काही मराठा आमदार आहेत त्यांच्याबद्दल नेमकं मनोज जरांगे पाटलांनी काय म्हटलंय. आज उद्या जे अधिवेशन होणार आहे त्या अधिवेशनामध्ये जे मराठा समाजातील मराठा आमदार आहेत, ज्यांना गोरगरीब जनतेनं निवडून दिले त्यांच्या भल्यासाठी, त्यांचं कल्याण करण्यासाठी म्हणून मनोज जरांगे पाटलांनी सांगितले उद्याच्या होणाऱ्या अधिवेशनामध्ये जर त्या सगळे सोयऱ्याबद्दल जी काही अधिसूचना काढली होती, अध्यादेश काढला होता, त्या अधिसूचनेचा आणि अध्यादेशाची कुठंतरी उद्या चर्चा व्हायला पाहिजे अधिवेशनामध्ये. आणि चर्चा होऊन जर त्याच्यावर मतदान झालं आणि त्या मतदानामध्ये जर मराठा आमदारांनी विरोध दर्शविला तर मराठा समाजाच्या विरोधात आहेत असं समजलं जाईल आणि मराठा आरक्षणाच्या विरोधात आहेत सुद्धा समजलं जाईल. म्हणजे दोन्ही बाजूंना हे आमदार मराठ्यांच्या विरोधात आहेत असं स्पष्टरित्या मनोज जरांगे पाटलांनी इशारा दिलाय. मग मराठा समाजातील मराठा आमदारांनी कुठंतरी उद्या अधिवेशनामध्ये विचारपूर्वक त्या अधिसूचनेवर, अध्यादेशावर कुठंतरी विचारविमर्श झाला पाहिजे आणि त्याच्यावर मतदान झालं तर त्यावेळेस विरोध करायला नाही पाहिजे असं मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलंय. याचं कारण आहे, जर तुम्ही आता होणाऱ्या राज्यसभेमध्ये बघितलं असेल, जे राज्यसभेच्या सदस्य जे असतात निवडून येण्यासाठी त्या आमदारांना मतदान करावं लागतं. जर त्या आमदाराने ज्या पक्षात आहेत त्या पक्षप्रमुखाचं जर नाही ऐकलं या या सदस्याला मतदान करा म्हणून, तर त्या पक्षप्रमुखाची त्याच्यावर कारवाई केली जाते. मग याचा अर्थ त्या व्यक्तीची, त्या पक्षप्रमुखाची कारवाई तुमच्यावर चालते. मग इथं मराठा समाजाचं नेतृत्व करणारा मनोज जरांगे पाटलांनी दिलेला इशारा हे वावगे का वाटावा, त्यांचा राग काय यावा? काही जणांना वाटत असेल की मनोज जरांगे पाटलांनी हा इशारा का दिला. मग आता तुम्हाला राज्यसभेचं उदाहरण सांगितलं, म्हणजे पक्षप्रमुखांना तुमच्यावर केलेली कारवाई चांगली आहे, पक्षप्रमुखांना दिलेला तुम्हाला विचार मानावा लागतो, त्यांनी दिलेला सल्ला तुम्हाला मानावा लागतो, ते म्हणतील तेच पर्याय. मग इथं मनोज जरांगे पाटील म्हणले तर तुम्हाला वावगे का वाटावं, तुम्हाला वेगळं का वाटावं, राग यावा का? मग याचा अर्थ कुठंतरी मराठा समाजातील गोरगरीब जनतेनं तुम्हाला विधा विधिमंडळामध्ये पाठवलं आहे, त्यांचा विचार करण्यासाठीच पाठवलं आहे ना. मग जर तुम्ही सरकारमध्ये राहून राज्य सरकारनेच मराठा समाज मागास ठरवण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोग स्थापन केला होता, राज्य मागासवर्ग आयोगानं सर्वेक्षण करून मराठा समाजाला मागास ठरवलं आणि ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना तुम्ही तर नेमकं प्रमाणपत्र देणार आहेत कुणबीचं. मग ज्यांच्या कुणबी नोंदी नाहीत त्यांच्यासाठी तुम्ही अध्यादेश काढला होता, अध्यादेश काढला होता, तुम्हीच काढला होता ना, दुसरं कोणीच काढला नव्हता. जर तुम्ही स्वतः जर अधिसूचना आणि अध्यादेश काढून जर त्याच्या प्रश्नाला कुठं वाचा फोडत नसताल, अधिवेशनामध्ये त्याची चर्चा करत नसताल, तर नेमकं ते कशासाठी काढला होता? लोकांना गाजर दाखवण्यासाठी, लोकांची फसवणूक करण्यासाठी. याच्या अगोदर याच मार्गाने जर तुम्ही वेगळं आरक्षण देण्याचा प्रयत्न करत असताल उद्याच्या अधिवेशनामध्ये जर ती पन्नास टक्केची मर्यादा ओलांडत असताल तर ते सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकणार नाही, कारण याच्या अगोदर दोन वेळेस मराठ्यांची फसवणूक झालेली, मग कोणतंही सरकार असो. याच्या अगोदर पन्नास टक्केची मर्यादा ओलांडली म्हणून सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टरित्या सांगितलं की इंदिरा सहानी खटला सुद्धा आडवा येतोय आणि पन्नास टक्केची मर्यादा ओलांडून आरक्षण देता येत नाही. ते केंद्राच्या केंद्राच्या अखत्यारीत मुद्दा आहे, जर ती पन्नास टक्केची मर्यादा ओलांडायची असेल तर. मग या ठिकाणी राज्य मागासवर्गीय आयोगाने मराठा समाज मागास आहे सिद्ध केलं तर ओबीसी प्रवर्गामध्ये सामील करून घेण्यासाठी अडचण कोणती आहे, नेमकी कोणती अडचण आहे? मग इथं जर त्या कुणबी नोंदी सॉरी ज्या काही तुम्हाला कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्या व्यक्तीला तर तुम्ही कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसीमध्ये सामील करून घेणार आहेत आणि तुम्हीच अध्यादेश काढलेल्या अधिसूचना ज्यांच्याकडे कुणबी नोंदी नाहीत ते जर त्याच्या रक्त संबंधातील असेल, सगेसोयरा असेल तर त्याला सुद्धा कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. त्याच्याबद्दलच मनोज जरांगे पाटलांनी हा इशारा दिला, दुसरं कोणतंच नाहीये. मग हा इशारा का दिलाय तर तुम्ही कुठंतरी गोरगरीब जनतेचा विचार करून उद्याच्या अधिवेशनामध्ये बोलताल, त्याची चर्चा करताल आणि त्याच्या विरोधात मतदान करणार नाहीत. कारण तुम्ही जर त्यांच्या विरोधात मतदान केलं तर तुम्हाला येणाऱ्या इलेक्शनमध्ये, निवडणुकीमध्ये या लोकांच्या समोर जायचं आणि ह्या लोकांनी जर तुमच्या समोर प्रश्न मांडला की नेमकं तुम्ही आमच्यासाठी काय केलं, मग त्यांना तुम्ही नेमकं उत्तर काय देणार, मग त्या अडचणींना तुम्हाला समोर जावं लागेल आणि त्या अडचणीला समोर जायचं नसेल तर उद्याच्या अधिवेशनामध्ये योग्यरित्या चर्चा करताल. एवढंच मनोज जरांगे पाटलांनी सांगितले, त्याच्या पलीकडे काहीच नाही. काही जणांना राग येत असेल, काही जणांना वेगळं वाटत असेल की अशा प्रकारचा इशारा दिलाय म्हणजे तुम्ही काय आमदारामध्ये जास्त प्रमाणामध्ये द्वेष निर्माण करून देतात का लोकांच्या मनात? नाही, तर लोकांचाच विचार करण्यासाठी ते बोलतायत, दुसरं काहीच नाही. त्यांना काही द्वेष करून त्यांना काही मिळणार आहे का, त्यांना काही फायदा होणार आहे का, त्यांना तुम्ही मुख्यमंत्री करणार आहेत का आणि ते स्वतः मुख्यमंत्री होणार आहेत का? ते मुख्यमंत्र्याच्या कोणत्याही गोष्टी त्यांच्याबद्दल तर नाहीतच. हे सगळे इकडच्याच आहेत, ज्यांचे ज्यांचे पक्ष आहेत त्यांनाच वाटतं की मुख्यमंत्री आमचाच आमचाच तमुक तमुक सगळ्यांनाच वाटते, पण त्यांच्याबद्दल नाही. मग त्यांनी स्पष्टरित्या जे इशारा दिलाय ते वेगळं काहीच नाही. ते मराठा समाजाच्या व्यक्तींचा कुठंतरी हित पाहत आहेत, त्यांना कुठंतरी वाटते गोरगरीब जनतेचा कुठंतरी विकास व्हावा, जेणेकरून ते जर आरक्षणाचा लाभ घेतील तर त्यांना स्कॉलरशिप भेटेल, कुठंतरी पैसा कमी लागेल, फीस कमी लागेल आणि त्यांना नोकरीमध्ये कुठंतरी शाश्वती भेटेल की आता आरक्षणामुळे कुठंतरी नोकरी भेटेल. नोकरीच्या गोष्टी तर पुढे राहिल्या पण शिक्षणामध्ये तरी पुढे येतील. मग जेणेकरून मराठा समाजातील ज्या काही कुणबी नोंदी आहेत त्यांना मिळवण्यासाठी तुम्ही तात्पर्य आहात, पुढे आलात. मग ज्यांच्यासाठी तुम्ही अधिसूचना काढली त्यांच्यासाठी कायदा करण्यासाठी काय गैर आहे? मग उद्याच्या अधिवेशनामध्ये ते विचार करा तुम्ही पहिले आणि त्याच्यावर मतदान होणं गरजेचं आहे आणि कायदाही होणं गरजेचं आहे आणि त्याची अंमलबजावणी झाली तर सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र भेटेल. मनोज जरांगे पाटलांचा हाच लढा आहे, त्यांचा दहावा दिवस आहे आज उपोषणाचा, त्यांनी उपोषण सोडलेलं आहे. आणि जर तुम्ही अधिवेशनामध्ये कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार केला आणि जर त्या अधिसूचनेवर अध्यादेशावर जर विचारविमर्श नाही झाला तर एकवीस तारखेला मनोज जरांगे पाटील जे सांगतील त्यांचा पर्याय तुम्हाला झेपावा लागेल, झेपणार नाही, कारण खूप अडचणी येतील. मग जर तुम्हाला असं वाटलं की आता मनोज जरांगे पाटलांनी डबल मोर्चा काढला, डबल आंदोलन केलं तर त्याला तुम्हाला सामोरं जावं लागेल, कारण त्यांनी स्पष्टरित्या सांगितलं की तुमच्या वीस तारखेच्या अधिवेशनावर डिपेंड आहे एकवीस तारीख. मग एकवीस तारखेला ते कार्यक्रम काय असेल ते सांगतील की ते नेमकं काय करायचं आहे, कशा प्रकारचं आंदोलन करायचं, मग नेमकं कोणाच्या विरोधात करायचे, सरकारच्या विरोधात कसा करायचं, नेमकं सरकारच्या विरोधात करायचे का आमदाराच्या विरोधात करायचे, हे प्रत्येकाने आपापलं ठरवावं, कारण मनोज जरांगे पाटलांनी स्पष्टरित्या सांगून दिलेलं आहे. मग त्यांचा जे काही आदेश मराठा समाजातील व्यक्तींना येईल ते मान्य करतील, कारण मराठा समाजातील व्यक्तींना माहिती आहे याच्या अगोदर दोन वेळेस फसवणूक झाली ते एसईबीसी आरक्षणाची, ती परत फसवणूक करून घेणार नाहीत, कारण आता सगळ्याच जणाला माहिती झाले पन्नास टक्केची मर्यादा ओलांडता येत नाही आणि ओलांडायची असेल तर ते केंद्र सरकारच्या अखत्यारीत विषय आहे. मग इथं जर तुम्हाला जे काही आता कायद्याच्या कसोटीमध्ये बसणार आरक्षण म्हणजेच कुणबी प्रमाणपत्र आहे आणि ते कुणबी प्रमाणपत्र भेटते कुणबी नोंदीवाल्याला, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही अध्यादेश काढले त्याचा कायदा झाला तर म्हणजे इथं जर बघितलं मनोज जरांगे पाटलांनी हे कायदेशीर बाबी मांडलेल्या आहेत, कुठल्याही प्रकारची बेकायदेशीर मागत नाहीत. काही जणांना ते आमदाराच्या विरोधात इशारा दिलेला, कोणाला वाटलं असेल की वेगळा इशारा दिला, वेगळा इशारा काहीच नाही. त्यांनी चांगल्या प्रकारे एक सल्ला दिला की बाबा तुम्ही त्या लोकांसमोर पुन्हा जाणार आहेत तर त्यांचा विचार करूनच तुम्ही तिथं अधिवेशनामध्ये बोलणार. ह्या गोष्टी मनोज जरांगे पाटलांनी अधिवेशनाच्या अगोदरच सांगितलेलं. पुन्हा नंतर म्हणू नये की आम्ही यांचा विचार केला, त्यांचा विचार केला, आता तुम्हाला विचार करूनच उद्याच्या अधिवेशनात बोलायचे. मग जे काही गोष्टी असतील त्या उद्याच्या अधिवेशनामध्ये तुम्ही योग्यरित्या निर्णय घेताल. मग राज्य सरकारमधील सत्तेतील व्यक्ती असो किंवा विरोधातील व्यक्ती असो किंवा विरोधी बाकावर बसणारे एखादे आमदार असो, त्यांनी सुद्धा तिथं मतदान करणं गरजेचंच आहे. मग ते सुद्धा उद्या अधिवेशनामध्ये प्रत्येक सकल मराठा समाजातील व्यक्ती बघणार आहे अधिवेशनामध्ये कोण व्यक्ती मराठा समाजाच्या बाजूने बोलते, कोण व्यक्ती मराठा समाजाच्या विरोधात बोलते. मग येत्या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटलांच्या म्हणण्यानुसार बघितलं असेल तुम्ही, मग नंतर तुम्हाला समोर जावं लागेल त्या व्यक्तींच्या, मग पुन्हा नंतर अडचणी येतील, त्यावेळेस बोलू नका. जर मनोज जरांगे पाटलांना वाटलं असतं, त्यांनी सांगितलं असतं की हे सगळे मराठ्यांच्या विरोधातच आहेत, अजून सुद्धा ते म्हणलेले नाहीत मराठ्यांच्या विरोधातच आहेत. आता येणाऱ्या अधिवेशनामध्ये कळलं सगळ्याला उघड उघड की अधिवेशनामध्ये नेमकी तुम्ही वेगळ्या आरक्षणाची चर्चा करून लोकांची दिशाभूल करणार का लोकांच्या अध्यादेश अधिनियम काढलेला आहे सगळे सोयऱ्याबद्दल त्याच्यावर चर्चा करणार. जर तुम्ही वेगळ्या आरक्षणाची चर्चा करत असाल तर लोकांची दिशाभूल होईल, कारण त्याच्या अगोदर तुम्ही दोन वेळेस आरक्षण दिलेलं आहे, मग ते कोणतंही सरकार असो आणि ते टिकलं नाही. आणि जर तुम्ही तीच वेळ परत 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 आणत असाल तर मग लोकांना परत परत आंदोलन मोर्चे करायची गरज पडतेच. म्हणजे प्रत्येक वेळेस इलेक्शन आलं का हेच करायचं का? म्हणजे एकदा लोकसभेचं आणि विधानसभेची निवडणूक झाली की हा विषय इथंच संपतो, कोणीच बोलत नाही, मग पाच वर्ष मोर्चे आणि आंदोलनच काढत बसायचं का? नाही ना. तुम्हाला हे जे काही मार्ग आहे तो तुम्हाला आताच काढावा लागेल. आणि मनोज जरांगे पाटलांनी दुसरी गोष्ट सांगून टाकलेली, जर तुम्ही मराठा आरक्षणाचा प्रश्न जर मार्गी नाही लावला तर तुम्ही कुठल्याच प्रकारची निवडणूक घेऊ शकत नाहीत. याचा अर्थ काय? मनोज जरांगे पाटलांनी कुठेतरी विचार केला असेल, जर तुम्ही इलेक्शनच लावलं तर मराठा समाजातील प्रत्येक गावातील व्यक्ती पंधरा पंधरा नाही वीस वीस फॉर्म भरतील, मग कुठेतरी राष्ट्रपती राजवट लागेल, मग कुठंच इलेक्शन होणार नाही, चलू द्या असंच चालवायचं तर मग किती दिवस चालवणार आहेत? मनोज जरांगे पाटलांनी कुठेतरी कायदेशीर बाबी धरून हे विचारपूर्वक वक्तव्य केलेलं आहे, त्यांना कोणी विरोध करू नये, कुठल्याही प्रकारचा विरोध होणार नाही अशी अपेक्षा बाळगतो आणि उद्याच्या अधिवेशनामध्ये योग्यरित्या निर्णय होईल असे सकल मराठा समाजातील व्यक्तींचं म्हणणं आहे आणि ती अपेक्षा पूर्ण करताल ही सगळ्यांनाच इच्छा आहे. ठीक आहे, तर एवढं बोलून इथं थांबतो. धन्यवाद.